कोकरूज झाले की नको वाटते. आता थंडी कमी होईल ना, तसं कोकरूज निघतात बघा. कोकरूजसाठी मी गेल्या वर्षी औषध घेतलेलं, तुम्हाला दाखवलेलं. ह्या वर्षी पण यूज करणार आहे. जशी कुठे ना कुठे ही कोकरूज दिसते.
तर बघा, तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. दोन आले, दोन पीसेस ऑनलाईन दिलेले त्यात. हे बघा.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, ड्रेस शिवून ठेवलेले आहेत, हात शिलाई करायचे आहेत. हे बघा, थंडीचे ड्रेस शिवलेले आहेत. पटियाला खूप हेवी असते पटियाला. आणि हे बघा, खूप म्हणजे हे जे बॉटम आहेत ना, बनवायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो बरं का. तर छानशी सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सांगते, हे जोडी आहे. तर शेजार एकमेकीने घेतलेला आहे. तर दोन टॉप आणि दोन पॅन्ट शिवून झालेला आहे, एकदम रेडीमेड सारखं. तुम्हाला व्हिडिओ येईल. तर गायुराणीला गुड मॉर्निंग करा, उठलेली आहे, खवा दिलाय. हाय करो, हाय, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर चला, शॉर्ट पॅन्ट घातलेली आहे, उठलेली आहे. हां, गुड मॉर्निंग करते, ऐसी गंदी बात हो जाती है. तर व्हिडिओ एडिट केला आहे मी आत्ताशी. तर आता तुम्हाला सांगते, जावई बापू का नाही खूप म्हणजे खूप परेशान, कारण नोकरदार माणूस आपल्या पगारावरच घर चालवतं. ठीक आहे, हीटर चालू आहे. काही लोकांना असं वाटतं ना, फौजींपाशी खूप पैसा असतो खूप. कसं आहे माहिती आहे का, हे तर केळे आणले, तुम्हाला सांगते मी काही गोष्ट आहे. तर केळे गाईला आणलेत, गाई खाती, थंडी असली तरी खाती. ठीक आहे. तर ही मशीन पिलू वापरते आणि मी माझी मशीन इकडं वापरते. दोन्ही पण मशन्या, एक नुसते इंटरलॉक पिको पिको फॉलला ठेवले, दुसरी फक्त शिलाईला. तर अशी साफसफाई चालू आहे माझी. गायूने अशी पॅन्ट काढलेली आहे, इथं शॉर्ट घातले. त्यानंतर का नाही फौजी साहेबांनी इथं आणलेलं आहे राशन. राशन भरत आहे. गायू माझ्या पुढे मागे पळत आहे. आता कामच करताना येतात बघा लेडीज, कपडे टाकायला नाही तर न्यायला, त्यांना पण अटेंड करावं लागतं. फौजीचा पैसा कधी हरामाचा नसतो, खाऊन पण कधी पचणार नाही. रक्ताचं पाणी करून त्यांनी पैसा कमवलेला असतो. स्वतःच्या जीवाची पण पर्वा नसती, बायका मुलांची, आई बाबांची, कुणाची नसती. तर त्यांचा तुम्ही खाऊन शांत बसला, तुम्हाला देव कधी सुट्टी देणार नाही.
गाईसोबत बघा क्या है? जेब है. हाय, फट गई, फट गई, फाड दी गाय रे. ही खुललंय. तर चला, आताशी गाय उठली आणि खूप मस्ती केली गायूनं. आणि आता क्या हुआ?
मैंने से बनाया था.
अच्छा. अच्छा, तर गायू आता टीव्ही मागते, लावून मागते. अजून एक काय, आवरे का गया? अरे हा हा, हाय हाय, घावलं घावलं. आणि ये देखो, च्यवनप्राश खाऊन काय केलंय बघा त्याच्या बग्गीवर. बग्गी पे क्या लगा दिया तुमने?
उस पर मत पास नहीं लगाया.
लगा दिया.
पोटी लगाया, पोटी.
ए, पोटी कहाँ से आएगी? च्यवनप्राशला बघा काय म्हणते, अपने घर में तू ही चतराई है ये.
आपने मुझे चम्मच पास दिया था.
हाँ, तो गुड मॉर्निंग किया. गुड मॉर्निंग एवरीवन बोलो.
Good morning.
Everyone.
Mama, TV लगाओ ना जल्दी.
बघितलं का, तिला लय बोलायचा कंटाळा येतो. एक मिनिट, मैं लगा दूंगी ना. तर चला, आता आपण टीव्ही लावून देऊया गायूला. ठीक आहे, या गायूला टीव्ही लावायचा आहे. क्या हो गया?
मुझे उल्टी आ रही है ना मुझे.
हाँ, उल्टी करो, चलो बाहर, उधर बाथरूम में चलो. हाँ.
मुझे किचन पर पानी पीना है.
फिर गर्म पानी दे दो.
गर्म पानी नहीं, ठंडा.
हाँ, थंडी में ठंडा पानी पीने चली. बघा, थंडीत थंडा पाणी पिती वाटतं ती. आपली मशीन आहे इथं.
हाँ, गर्म पानी दे दो मुझे.
बघितलं का? क्या लगाऊं? ऐका, क्या लगाऊं?
क्या?
क्या लगा दो?
कुछ नहीं.
ये क्या देखेगी? बंद कर दो टीव्ही.
डोरेमोन.
बघितलं, डोरेमोन. बंद कर देते ना.
5 सेकंड है. हम आपसे कहेंगे, गर्मा गर्म पानी आपको मिलेगा. क्या आप विश्वास करेंगे?
चावायला लागलंय.
हाँ, दिखाई दे.
बघितलं का काय?
मम्मा, बंद मत करो.
बंद मत करो म्हणती. तर आता मी बंद करते नेट. एकात रिचार्ज आहे, दुसऱ्यात नाही. तर चला, सगळी आता साफसफाई करायची, तशीच पडलेले आहेत. गायू राणी बसलेली आहे. बाय कर दे किशा, इधर बाय कर दे. बाय करो.
बाय.
बघितलं का कसं चिडतंय? क्या?
गुस्सा से.
क्यों गुस्सा क्यों करना सब पे? फिर नानी मौसी गंदी बोल देंगे तुम्हें, दीदी को प्यार करेंगे. बघितलं का, तिला गुस्सा आलाय वाटतं.
गुस्सा नहीं आया, प्यार से बोला मैंने.
बघितलं का? बघा कॅमेरा.
गुस्सा से क्यों किया आपने?
बघितलं का?
गुस्सा से क्यों बुलाया मुझे इधर?
तिचं म्हणणं आहे, तू कशाला मला गुस्सा न बोललीस, म्हणून मग मी असं केलं. तर चला. आ क्या हुआ? किचन मध्ये जयूच्या
गुस्सा से क्यों बुलाया आपने?
अच्छा, तर बघा, ही भाजी, सुकी भाजी बनवलेली आहे आपली. तर हे बघू शकता, बटाटा आणि फुलकोबी वगैरे मिक्स. काही ऑफर केला म्हणजे काही वापर केला नाही दुसरा, व्हेज तेवढेच दोन. तर आता हे पीठ वगैरे कणिक मळून ठेवलेलं आहे. जेवढे पाहिजे होते ह्याच्या खाली आहे, प्लेटच्या खाली पीठ पीठ आहे. आणि रात्रीचं हे वाचलेलं तेल लावून ठेवलेलं आणि ते आता करायचं. मग आता <coughs> त्याच्या आधी का नाही चहा वगैरे पिऊन झालेला आहे. हो का, चायचं पतीला आणि किचनमध्ये एवढे सामान पडले, तेवढे भांडी घासलेली आहेत. हीटर बंद करू आणि गायूसाठी इथला हीटर आता उचलून, हो का, बंद केलेला आहे. गायू आहे ना इकडं.
किसू लगा दो. झाडू बिडू लावायचं आहे, पण कसं आहे, आता त्या रूम मध्ये बसलंय ना आपलं गायू, त्यामुळे फ्रीजवरचं कवर धुतलेलं आहे मी, गायूची स्टिक. आणि आता फ्रीज तुम्हाला माहित नाही, मी पहिल्यांदा पाहिलं की फ्रीजला पण बुरशा लागतात. ठीक आहे, मला माहीतच नव्हतं की फ्रीजला पण बुरशा लागतात. ओके, तर आता फ्रीजमध्ये तुम्हाला कधी लागले हे सांगते. पुसते, आतल्या साईडला पुसून झालेलं आहे, आहे का नाही? थांबा, आतल्या साईडला पुसून झालेलं आहे, पण बाहेरच्या साईडचं राहिलंय गडबडी.
आणि तुम्ही काही कमेंट येते, ताई तुझ्या केसचं काय चालू आहे का? केस सुट्टी नाही ताई. आणि भावांना मी सांगते तुम्हाला, यूट्यूब फॅमिलीवर सुट्टी नाही देणार. माझे आहे तर आम्ही घेऊनच राहणार. आज न उद्या तुम्हाला माहीत आहे, सरकारी काम असतं, टाईम लागतं, पण घेणार. त्यांना सुट्टी नाही. हरामाचं खाऊन त्यांना वाटतं आम्ही बंगला बांधू, हे बांधू, सुट्टी नाही देणार. तुम्ही नका काळजी करू. आहे केस चालू, ते जातेत, चालू आहे, कधी कधी तारीख पडते, हे सर्व आम्हाला माहीत आहे. त्यांचे काय करायचं का नाही ते आम्हाला माहीत आहे. आणि तुम्हाला बोलत बोलत माझं फ्रीज पण साफ झालं. ते त्यांची अशी निर्लज्ज माणसं मी कुठंच बघितले नाही, पण कधीही सुट्टी देणार नाही. स्वतःच्या कष्टाचं कोणी असं वाटतं का सोडून द्यावं ना? ती हरामाचं खाऊन बसलेत ना, त्यांना कधी सुखानं राहू वाटणार नाही, सुखानं झोप पण येणार नाही. आणि त्यांची कधी अशी तळतळ आणि हाय हाय ना त्यांचं घर, मुलं बाळं, बायको, ती कधी सुख राहणार नाही. एवढं मात्र लक्षात ठेवायचं, ठीक आहे. आणि कधी सुट्टी पण देणार नाही. आणि असं वाटतं ना की सोडतील ना, तर चला आता का नाही मी तुम्हाला सांगते, तसल्या माणसांना का नाही सुट्टी नाही द्यायची. आपण जेवढं आपल्या हक्काचं आहे तेवढं लढायचंच, नाही सोडणार. तरी महाराष्ट्रीयन साडी आलेली आहे, तर ह्या साडीला का नाही UP बिहारच्या ह्यांनी मागवला आहे. खूप छान साडी आहे. मला ब्लाऊज शिवायचा आता, थोडं डिझाईनदार गळा. तर चला मी ही पण दाखवलं. त्यात गायूला आता खवा द्यायचा आहे. बघू गायूला भेटू थोडं, काय म्हणते गायू.
गायूला देते खवा. वाजले 9:30 वाजून गेले आहे, बघू शकता तुम्ही. उलटा आहे त्याला, 34 झालेत, 9:34. तर खवा बनवून आणते थोडंसं. 11ला उठते, आज थोडं लवकर उठली ती, 10:30 11ला उठवते, लेट झोपती ना रात्रीची. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय कर दो. त्याला देऊन का नाही परत झाडू लावते. भाज्या बिज्या काटून कचरा टाकून दिलाय. आता हे शिलाईचं वगैरे हे असं पडलंय, हे पडलंय. आपली मशीन, शिलाई मशीनची मोटर खालीच राहिली बघा ती. तर नॉट्स बी त्याच्या खालीच पडलेलं आहे बॉक्स. तर काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.